नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, general knowledge in Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा विषय घेतलेला आहे काय जनरल नॉलेजचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न उत्तरे घेतलेले आहेत. व्हिडिओ जरा जरी महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न पहिला आहे, मानवी डोळ्याची स्पष्ट दिसण्याचे कमीत कमी अंतर किती सेंटीमीटर असावे? उत्तर आहे पंचवीस सेंटीमीटर. त्या वस्तूपासून डोळ्यापर्यंत पंचवीस सेंटीमीटर इतके अंतर असावे. प्रश्न दुसरा आहे, रक्तातील कोणता घटक वाढल्यामुळे हृदयरोगाची होण्याची शक्यता वाढते? उत्तर आहे रक्तामधील कोलेस्ट्रॉल हे घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता वाढते. प्रश्न तिसरा, संत्र्यामध्ये कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे संत्र्यामध्ये क जीवनसत्व असते. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रामध्ये भात संशोधन केंद्र कोठे आहे? उत्तर आहे भात संशोधन केंद्र कर्जत रायगड जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न पाचवा आहे, खार जमीन संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कोठे आहे? उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये खार जमीन संशोधन केंद्र पनवेल येथे आहे. प्रश्न सहावा, महाराष्ट्रामध्ये खनिज तेलाचे उत्पन्न कोठे होते? उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये खनिज तेलाचे उत्पन्न मुंबईमध्ये मुंबई हाय येथे होते. प्रश्न सातवा, गांधी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तर आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये बोरिवली येथे आहे. प्रश्न आठवा, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे टिपेश्वर अभयारण्य हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न नववा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? उत्तर आहे गोवा हे सर्वात छ लहान राज्य आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि लोकसंख्येच्या दृष्टीने विचारलं तर सिक्कीम आहे. प्रश्न दहावा, आशिया खंडातील नोबेल पुरस्कार कोणा कोणत्या पुरस्काराला ओळखले जाते? उत्तर आहे रॅमन मॅगसेसे पुरस्काराला आशिया खंडातील नोबेल पुरस्कार असे ओळखलं जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.